नमस्कार सर.
नमस्कार, बोला ना डांगे सर.
सर्वप्रथम तुमचं आपल्या कृषी अपडेट चॅनलवर स्वागत आहे. आणि तुमचं खूप खूप धन्यवाद, कारण तुम्ही सांगितल्याप्रमाणे कालपासूनच राज्यातील ठिकठिकाणी चांगल्या प्रकारचा मुसळधार पावसाला सुरुवात झाली.
नक्कीच, धन्यवाद. हं, हं, हं.
आणि आमच्या सोलापूर जिल्ह्यात तर आज 4 वाजल्यापासून खूप असा प्रचंड प्रमाणात पाऊस झाला आहे काही काही ठिकाणी.
हं, हं. हं, हं.
हं. आणि तुमचा अंदाज हा जो आहे तंतोतंत खरा ठरला आहे.
नक्की.
हं.
आता सोलापूरबरोबरच आजची जी 17 आहे आणि रात्रीची जी काळ असेल, या कालखंडामध्ये साताऱ्याच्या दक्षिण, चिपळूण, कल्याणनगर या भागात देखील हा जोर वाढणार आहे.
हं, हं, हं. हं, हं.
प्रेडिक्शन फक्त असं राहील की ह्या भागातल्या 95% भागांना हा सोडून देणार आहे, पण 50% उर्वरित भागांना चांगला हा जोर धरणार आहे. साताऱ्यापासून कल्याणनगरपर्यंत जो मधला पट्टा असेल त्या भागामध्ये काही ठिकाणी अतिमुसळधार देखील विजांच्या कडकडामध्ये पाऊस होईल आणि तो चिपळूणच्या पूर्व भागामध्ये सरकणार आहे.
हो, हो.
ह्याच्या 17 तारखेची प्रेडिक्शन होतं.
हां, हां.
त्यानंतर कंडिशन आपण बघूयात उद्याच्या डेटशी, म्हणजे सकाळपासून उद्या 18 ऑगस्टपासून काय कंडिशन घडते. आता मागील काही दिवसापासून वंचित असलेला जो भाग आहे, म्हणजे नाशिकचा असेल, नगरचा असेल, कधी नव्हे ते यांच्या भागात कुठे तरी पावसाला सुरुवात झाली.
हो. हां, हां.
काही ठिकाणी गर्जनेचे प्रकार देखील घडत आहेत, काही ठिकाणी चांगला देखील पाऊस पडतोय. पण ही फक्त 10 ते 15 टक्केवारी आहे. पण या टक्केवारीमध्ये दिनांक 21 पर्यंत सर्वदूर वाढ देखील होणार आहे. आता जे आपलं प्रेडिक्शन आहे ते सविस्तर सांगण्याचा विषय असा आहे की आता बऱ्याच ठिकाणी असं होईल की काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल, तर काही ठिकाणी पेंडवलता चांदण्यातून पाऊस पडेल ह्या भागांमध्ये.
हं. हं, हं.
पण यांचं प्रेडिक्शन अशा पद्धतीने असेल, यांचा अंदाज अशा पद्धतीने असेल, एकदमच सगळे गाव तो घेणार नाही. जरी तुम्हाला सर्वदूरचा अंदाज इकडून तिकडून जरी मिळाला असेल तर सर्वदूर हा पाऊस नाहीये.
हं, हं.
दिसायला वातावरण सर्वदूर मिळेल, पण प्रेडिक्शन असं आहे की हा पाऊस 3 दिवसामध्ये कव्हर करणार आहे. उदाहरणार्थ 18 तारखेला मोजक्या ठिकाणी, 19 तारखेला बऱ्याच ठिकाणी, 20ला मात्र राहिलेल्या भागांना सर्वांना तो समाधानकारक होईल. आणि नाशिक जिल्ह्याला उद्या सकाळपासून काही भागांमध्ये, जसं की आपण भागांची नाव सांगितले, निफाड, सटाणा परिसरामध्ये ऊन आणि ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि शितोडे देखील पाहायला मिळतील.
हं, हं.
निफाडमध्ये काही ठिकाणी पावसाच्या सरी देखील कोसळतील.
हं, हं. हां, हां. आणि बाकीचा भाग जो आहे ते?
त्यानंतर थोडं बीडकडे वळूयात. गंगापूर, पैठणचा जो भाग आहे, सॉरी छत्रपती संभाजीनगर यांच्याही भागांमध्ये उत्तरेस, पैठणच्या उत्तरेस रिमझिम पावसाला सकाळच्या पहाटच्या वेळेला सुरुवात होऊ शकते.
हं, हं.
पाऊस हा इथेही सर्वदूर नाही आणि एक छोटा बारीक स्वरूपाचा असेल तर काही ठिकाणी मोठ्या थेंबाचा देखील राहील. देऊळगावच्या परिसरात 18 तारखेला सुद्धा नांदेड बरोबरच देऊळगावच्या वगैरे भागात देखील झिमझिम पाहायला मिळेल. आणि खरी कंडिशन आहे पावसाची ती आपल्याला सोमवार ते मंगळवार या काळामध्ये पाहायला मिळणार आहे. डांगे सर, तुमचा जो परिसर आहे सोलापूर, सातारा यांना सोमवारी झाकाळलेला आभाळ आणि झडीसारखा पाऊस, तर काही ठिकाणी मुसळधार देखील सरी कोसळतील.
हां, हां.
त्यानंतर ही गुड न्यूज, हा, आणि हीच गुड न्यूज तुमच्याच परिसरामधल्या जो नगरचा जिल्हा आहे, नगरच्या सर्व तालुक्यांना रिमझिम, जसं मी तुम्हाला सांगितलं 19 आणि 20 या काळामध्ये इकडे सुद्धा रिमझिम ते चांगला पाऊस पडणार आहे.
सोमवारी का? हं, हं. हां, हां.
पावसाची तीव्रता काही ठिकाणी गर्जनेचे प्रकार दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळेला किंवा काही ठिकाणी 12-1 वाजता मध्यरात्री या भागामध्ये होईल. भाग बदलत पाऊस आहे आणि विशेष करून जोर मात्र बऱ्याच ठिकाणी आता बघायला गेलं तर कर्जत परिसर असेल इथेही मुसळधार पाऊस होणार आहे. श्रीगोंदा परिसरात देखील मुसळधार पाऊस होणार आहे आणि जुन्नर पुण्याचा भाग आहे इथे देखील मुसळधार पाऊस होईल.
हां, हां.
पण जी दक्षिण बाजू आहे नगरची, ह्या भागांना विशेष हा जोर पाहायला मिळणार आहे. तर आता
म्हणजे या पावसात सर पुन्हा एकदा पूरस्थिती निर्माण होऊ शकते का?
पूर परिस्थिती फक्त गावखेड्यांना निर्माण होईल. म्हणजे जसं की आता मोठ्या नद्या असतात, उपनद्या म्हणतो आपण त्यांना, ज्यामुळे धरणं भरतात, तर त्या भागांना ही कंडिशन पाहायला मिळणार नाही.
हां, हां.
मिळालीच तर ती जसं मागच्या 12 तारखेला होतं बघा, 12 तारखेपासून आपण खंडाची तीव्रता सांगितली ह्या भागांना, तर तिथे आपण आवक वाढलेली पाहत नाहीये.
हं, हं, हं.
खडकवासला धरणात पुन्हा आवक आली नाहीये, जायकवाडीमध्ये पुन्हा आवक नाही आली आहे. आणि जी आवक आली असेल ती फक्त एक 2000 1000 क्युसेसनेच आली आहे. पण जेव्हा 12 तारखेच्या अगोदर जी आवक वाढत होती झपाट्याने 4-5 दिवसातच ती आवक आता थांबलेली आहे.
हो, हो, हो. हां, हां, हां.
आणि जे टेम्परेचर 12 तारखेच्या अगोदर नव्हतं त्याचे 10 ते 12 पट टेम्परेचर आपल्याला पाहायला मिळाले. ॲक्च्युली या भागामध्ये खंड चांगला आहे आणि या भागामध्ये पिकं देखील सुकत आहेत.
हं, हं, हं.
पण आता खंडामध्ये आपण जीवदान सांगितलेलं, खंडाच्या रिपोर्टमध्ये ते जीवदान यांना मिळते. अहमदनगरसाठी गुड न्यूज आहे सोमवारी. आणि मंगळवार 21 तारखेला जो पाऊस असेल तो पाऊस जवळपास पुणे, नाशिक या भागामध्ये जास्त प्रभाव टाकणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना कव्हरिंग तो करणार आहे.
हं, हं.
जालन्यामध्येही सर्व ठिकाणी कव्हरिंग करणार आहे. मात्र विशेष म्हणजे केज, बीड या दक्षिण भागामध्ये, पश्चिम भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे. नदी नाल्यांना देखील पाणी येऊ शकतं आणि वैजापूर वगैरे भाग आहे यांनाही देखील ह्याच तारखेला पाऊस असणार आहे.
21 आणि 22 का?
आता राहिली धुळ्याची कंडिशन.
हं, हं.
धुळ्याला 22-23 तारखेपर्यंत वेटिंग आहे, तोपर्यंत भाग बदलत पाऊस सुरू होईल. मात्र सगळीकडे पाऊस पडणारी कंडिशन ही 23 तारखेपासून आहे, म्हणजे बुधवारपासून राहील, बुधवार ते गुरुवारपासून.
हं, हं, हं.
आणि पूर्व विदर्भामध्ये जी चालू आहे षडयंत्र पावसाचं, आता कुठेतरी काही ठिकाणी थांबलंय, पण यांना स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस होत राहणार आहे.
हां.
या आठवड्याभरी कंडिशन आहे, पण स्थानिक वातावरण तयार होऊन 20 ते 25% भागांना सूर्यप्रकाशही मिळत जाईल, गरमीही वाढत जाईल आणि ढग तयार होऊन पाऊस देखील होत राहील.
हं, हं, हं.
ठीक आहे.
हं. आणि सर काय शेतकऱ्यांची अशी कमेंटमधून विचारणा होती, की परतीचा पाऊस जो आहे तो म्हणजे कधीपासून चालू होईल काय?
परतीचा पाऊस मी सर काय माहिती आहे का, लॉंग प्रेडिक्शन मी सांगणं बंद केलंय. फक्त प्राईम मेंबरशिप मित्रांनाच सांगतोय, माफी असावी.
हं, हं. हां.
जे एक एक महिन्याचे अंदाज असतात त्यांचे मी काय केलंय, पूर्णपणे विश्लेषण केले. जसं आता हा खंडाचा मेसेज आहे.
हं, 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 हं.
मी माझ्या 25 जुलैला याची माहिती दिली आहे की 25 जुलैच्या अगोदर मी 4 जुलैला पण ही माहिती दिली की यंदा लानिनाचा खंड आहे, 50% एक तर कमी गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये, आणि त्यातल्या त्यात या खंडामध्ये गरमीची लेवल खूप वाढणार आहे, त्यामुळे मुसळधार देखील पाऊस काही ठिकाणी होईल.
हं, हं.
त्यामुळे शेतकरी उलट्या कमेंट केली की तुमचा खंड कुठे गेला म्हणून.
हं, हं.
त्यामुळे परतीचा पावसाचं जे प्रेडिक्शन आहे हे देखील लानिनामुळे मी भयंकर सांगितलेले आहे, पण ते आपल्या प्राईम मेंबरशिप लाईव्हमध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे जे आता मी इतर ठिकाणी जे प्रेडिक्शन देतोय ते फक्त 15 दिवसाचं आणि आठवड्याभराचं देतोय.
हो, हो. हां, हां.
आणि हे जे परतीचा पाऊस आहे तो अजून खूप दूर आहे, त्याबद्दल देखील आपण नक्कीच तुम्हाला आठवड्यामध्ये सांगून टाकूया.
हो, हो. हं, हं, हं. हो, हो. चालेल, चालेल सर.
धन्यवाद.
हां, धन्यवाद सर तुम्ही माहिती दिल्याबद्दल.